राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या संकल्पनेतून बारामती लोकसभा मतदारसंघातील भजनी मंडळांसाठी भजन स्पर्धेची मोठी पर्वणी मिळणार आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीने मतदारसंघातील 8 तालुके आणि एक खडकवासला विधानसभा मतदारसंघ अशा 9 ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेची अंतिम फेरी बारामती येथे होणार असून 11,000पासून तब्बल 1 लाखापर्यंतची रोख बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. येत्या 28 जानेवारीपासून ही स्पर्धा सुरू होणार असून 14 फेब्रुवारी रोजी बारामती येथे खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत अंतिम फेरी होणार आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषदेत या स्पर्धेची घोषणा केली. बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी, हवेली आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघातील हौशी गायक, कलावंत, भजनी मंडळे यांच्यासाठी सद्गुरू श्री संत तुकाराम महाराज भजन व अभंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पाणी वाचवा आणि स्वच्छता या मध्यवर्ती संकल्पनेवर ही स्पर्धा होत असून विविध सामाजिक विषयांबाबत भजन व अभंगांच्या माध्यमातून जनजागृती व्हावी हा या स्पर्धेचा उद्देश असल्याचे सुळे यांनी सांगितले. पंडित रघुनाथ खंडाळकर हे या स्पर्धेचे प्रमुख असून विवेक थिटे हे समन्वयक आहेत. तर हरिभक्तीपरायण बापूसाहेब मोरे, प्राध्यापक सदानंद मोरे, श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण नितीन महाराज मोरे, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान श्री क्षेत्र आळंदीचे प्रमुख विश्वस्त हरिभक्तीपरायण योगेश देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित करण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सध्या अनेक कारणांमुळे जागतिक तापमानात बदल होऊन ऋतुचक्र बदलत चालले आहे. त्यामुळे पाऊसही कमी होऊन सर्वत्र पाणी टंचाई जाणवत आहे. या प्रश्नावर पाण्याची बचत हा एक प्रमुख उपाय आहे व तो आपण सर्वांनी अंमलात आणायला हवा. त्यासोबतच सध्या वाढलेल्या विविध साथीच्या आजारांवर सार्वजनिक स्वच्छता हा एक अत्यावश्यक उपाय असून भारतात त्याविषयी पुरेशी जागरूकता दिसून येत नाही. स्वच्छता राखणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. म्हणूनच स्वच्छता आणि पाणी वाचवा या विषयांवर ही स्पर्धा आयोजित केली आहे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी केले.
साधारण किती संघ पार्टिसिपेट होणार आहे, काय प्रवेश फी वगैरे?
प्रवेश फी वगैरे काही नाही.
आता ऑनलाईनवरनं ओपन.
प्रत्येक साधारण विभागातून 30 संघ आपण घेणार आहोत प्रत्येक ठिकाणी, म्हणजे 8 विभागात, आणि फायनलसाठी 16 संघ असतील.
पार्टिसिपेट ग्रुपमध्ये किती असतात?
हां, कमीत कमी 6 आणि जास्तीत जास्त 10. आणि त्यामध्ये मृदंग, तबला, टाळ जे पारंपरिक वाद्य आहेत अशीच वाद्य राहणार. म्हणजे कोणी कोणी ढोलकी चालेल तर अजिबात नाही असं. आणखी काय कोणाला स्पर्धेविषयी विचारायचं असेल तर?
महिला पुरुष गट वेगळे राहणार?
नाही नाही, खुला गट आहे. वयाच्या 13व्या वर्षापासून ते पुढे कितीही वय असू देत, सगळे एकत्र.
तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाणी प्रश्न, आपण नको त्या ठिकाणी पाणी वाया घालवतो किंवा आपण साठवत नाही. आणि दुसरी गोष्ट स्वच्छता, की आपण नको त्या ठिकाणी घाण करतो. आपण आपलं घर जसं आहे तसंच इतरही ठिकाणी पाहिलं पाहिजे. तर हा मुख्य विषय आपण भजन स्पर्धेमध्ये घेतलेला आहे. तर याच्यातून या दोनही विषयांचा प्रसार होईल, लोकांमध्ये जनजागृती होईल, हा आमचा प्रयत्न आहे.